नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण रत्नागिरी पावस रोड लगतच असणारं गोळप फाट्याजवळील गजानन मंदिरामध्ये जातो आहोत. सकाळची प्रसन्न वेळ, नुकताच सूर्योदय होत आलेला होता. आम्ही लवकरच गेलो होतो आणि त्यात पर्वणी म्हणजे समोरच काकांची पूजा सुरू होती. हा आम्हाला अगदीच अलभ्य लाभ वाटला. भास्कर शिरोडकर काका हे येथील पूजा, आरती या सर्वांचं व्यवस्थापन पाहतात. त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने आमचं खूप छान स्वागत केलं. किती सुंदर ना! आम्ही इथे आलो आणि हा शंखनाद सुरू झाला. खूप भारी वाटलं. शंखनादाचं महत्त्व बरंच ऐकून होते, पण आज प्रत्यक्ष अनुभवला. ब्रह्मांड नायक मालिकेमध्ये प्रमुख भूमिका केलेले वसंत गंगाधर गोगटे, राहणार गोळप, त्यांनी हे मंदिर उभारलं आहे. या मंदिराला आठ वर्ष झाली. भास्कर शिरोडकर काका मंदिरामध्ये पूजा आणि आरतीचं व्यवस्थापन पाहत असतात. तिथेच शेजारी ते आणि त्यांची पत्नी राहतात. आम्ही इथे गेलो तेव्हा त्यांनी पूजेची सुरुवात केली होती, त्यामुळे आम्हाला संपूर्ण पूजा पाहता आली. पूजा करताना काका खूप सुंदर अनुभव सांगत होते. वातावरण भक्तिमय होऊन गेलं होतं. अगदी मनापासून प्रत्येक गोष्ट काका करत होते. महाराजांना व्यवस्थित पुसून घेणं, त्यांना टिळा लावणं, वस्त्र नेसवणं, हे सर्व काही ते अगदी भक्तिभावाने करत होते. काका म्हणतात, ही जी मंदिरामध्ये मला सेवा करायला मिळाली आहे हे माझं भाग्य. अगदी रोड लगत जरी हे मंदिर आणि त्यांची राहण्याची व्यवस्था असली तरी या संपूर्ण कॅम्पसमध्ये अतिशय शांत आणि सुरक्षित वाटतं असं ते म्हणाले. काका आवडीने भक्तीने पूजा करत होते आणि असं वाटत होतं की महाराजसुद्धा प्रेमाने सर्व सेवा करून घेतात आहेत. हे सर्व पाहत असताना मनोमनी एक मात्र विचार केला की निदान महिन्यातून एकदा तरी या ठिकाणी आपण दर्शनाला आणि आरतीला यायचंच. बघा महाराज किती छान वाटत आहेत. गजानन महाराजांच्या पोथींमध्ये जसे अध्याय आहेत त्याची तशी तशी चित्र, फोटोज या मंदिरामध्ये आतल्या साईडला असे लावलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी अध्यायांचं पारायण केलं असेल किंवा वाचन केलं असेल त्यांच्या प्रत्येक गोष्ट ही चित्र बघून लक्षात येईल नक्कीच.
संध्याकाळी आरती झाल्यानंतर हे वस्त्र नेसवलं जातं. जसं काही महाराज आता निद्रा घ्या. मंदिराच्या अगदी समोरच रत्नागिरी पावस रोड असल्यामुळे सतत वर्दळ सुरू असते, त्यामुळे मंदिराला कायम जाग असते. मंदिराच्या बाजूला हा असा भव्य महाराजांचा पुतळा आहे, जो रस्त्यावरून अगदी सहज दिसतो. प्रशस्त, स्वच्छ, सुंदर परिसर, मंदिर, बाजूला काकांना राहण्यासाठी जागा आणि आता आपल्याला ही एक वास्तू दिसते आहे. इथे धर्मशाळा आणि हॉलची व्यवस्था करण्यात येणार आहे. इथे दररोज संध्याकाळी आरती असते. शिवाय गुरुवारी महाप्रसाद असतो. शिरोडकर दाम्पत्य आल्या गेल्या सर्वांचं आदरातिथ्य अतिशय मनापासून करतात. या अशा प्रसन्न मंदिरात खरंच आपण नक्की जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा आलं पाहिजे. रत्नागिरीहून अवघ्या वीस ते पंचवीस मिनिटांवर हे रोड लगतच मंदिर आहे. रत्नागिरीहून निघाल्यावर मस्त थोडा वेळ भाटे बीचला थांबायचं, नंतर थोडं कोहिनूर टेबल पॉईंटला विसावा घ्यायचा आणि मग या मंदिरामध्ये यायचं. मग या मंदिरामध्ये येऊन थोडीशी विश्रांती घेऊन झाली की पावसला रवाना व्हायचं. खरंच कधीतरी असा एक प्रोग्राम बनवा आणि दिवस तुमचा सत्कारणी लावा, खूप छान वाटेल. Thank you, thank you so much.